गणेश विसर्जन मिरवणुकीत गुलालाच्या गोण्यांखाली लपवून ठेवलेले घातक शस्त्र तोफखाना पोलिसांनी जप्त केलेत. यावरून तोफखाना पोलिसांचा मिरवणुकीतील सतर्कपणा समोर येतोय. यामुळे येथील अनुचित घटना टळली आहे. Ahmednagar शहर आणि उपनगरामध्ये मोठ्या उत्साहात सार्वजनिक गणेश विसर्जन मिरवणूक काढण्यात आली होती. त्यामुळे Ahmednagar जिल्हा पोलीस दलाचा मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे हे स्वतः तसेच तोफखाना पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार यांच्या मार्फतीनं शहरातील तसेच तोफखाना पोलीस स्टेशन हद्द असलेल्या उपनगर भागातील मिरवणुकीतील हालचालींवर बारकाईनं लक्ष ठेवून होते. तसेच चोख पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीतील उपनगर भागात असलेल्या काही गणेश मंडळांच्या आपापसात असलेल्या अंतर्गत कलहामुळे गणेश मंडळांच्या हालचालींवर बारकाईनं लक्ष ठेवण्यात आलेलं असतानाच सायंकाळच्या सुमारास तोफखाना पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की उपनगरचा राजा गणेश मित्र मंडळाचे गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये असलेल्या गणेश मूर्तीच्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये गुलालाच्या गोण्यांच्या खालील तलवार आणि काही घातक शस्त्र काहीतरी घातपात करण्याच्या उद्देशानं गणेश मंडळाचे अध्यक्ष आणि पदाधिकारी यांनी लपवून ठेवलेली आहे. सदर बातमी मिळताच पोलीस निरीक्षक स्वतः तात्काळ सोनानगर चौकात हजर होऊन तोफखाना पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांच्यासह बातमी मिळाल्याप्रमाणे उपनगर राजा मित्रमंडळाचे गणेश मूर्ती ठेवलेल्या ट्रॉलीचा पंचांच्या समक्ष झडती घेतली असता ट्रॉलीमध्ये एक लोखंडी कोयता, तीन लोखंडी पाईप, एक कटावणी आणि एक लोखंडी पाईपला सायकलचा गिअर लावून केलेले घातक शस्त्रासह एक बेसबॉल खेळण्याचा दांडा एका सफेद गोणीमध्ये लपवून ठेवला असल्याचं मिळून आल्यानं सदरची हत्यारं पोलीस स्टाफनं जप्त करण्यात आली आहे. N T V news Marathi, Ahmednagar.